नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे पाचशे कांदा गाड्यांची एकूण आवक दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज कांदे एक हजार सातशे पन्नास रुपयांपासून एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर मीडियम साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे गोलटा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर गोलटी कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे चिंगळी कांदे सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे तर न्यवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन नुण व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान